महानगरपालिकेचे गरवारे मैदान मराठवाड्यातील पहिले आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट मैदान म्हणून सज्ज होणार आहे. दिवस रात्रीच्या सामन्यासोबतच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धा आयोजित करण्याची महानगरपालिका प्रशासन तयारी करत असून आचारसंहिता संपल्यानंतर एम सी ए सोबत बैठक होणार आहे. लवकरच राज्य पातळीवरील ट्रॉफी सामने या मैदानावरती रंगणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
पालिकेचं फ्लडलाईट सुरू झालं. सो एक सुरुवात झाली की M P L Maharashtra premier लीगचे जे प्रॅक्टिस मॅचेस त्या घेण्यात आले. मान्सून जर आता एम पी एलची मॅचेस त्यांचे सुरू झाल्यावर काही मॅचेसच्या आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आता सुरू करा आणि व्हेरी शुअर that जे नॉर्मल मॅचेस असतात त्यांचं विविध रणजीसारखा मॅचेस असतात. Ranji is a test match matches आहे, परंतु त्यांचे one day matches, T twenty matches, Mushtaq Ali वगैरे जो ट्रॉफीज असते, काही मॅचेस इकडे घेण्याची आम्ही विनंती केलेलं आहे. आणि after election we are going to have a tie-up with M C A. त्यांचा टायअपसाठी एक मीटिंग आम्ही त्यांच्यासोबत घेणार आहे, कारण जे मीटिंग घेणारे व्यक्ती ती राजकीय पार्श्वभूमीच्या असल्यामुळे तो इलेक्शन नंतरच आम्ही घेण्याचं आम्ही ठरवलं. सो एक अच्छी शुरुआत जो पूरा marathwada में कहीं नहीं है, मुंबई, पुणे, नागपुर, उसके बाद we are we are on the map of day night cricket matches on आपल्या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये, भारताच्या नकाशामध्ये आपण आलो. इन फ्युचर ते आपले स्वप्न आहे की आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवायचे, त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांच्या कन्सल्टंट नेमणे, ते काम ऑलरेडी प्रगतीपथावर आहे. काही विषय आहे ते आचारसंहितेनंतर त्याला पाठपुरावा करून पूर्ण करून घेणे. जसं टुरिझमचा काही विषय आहे, एम I D सीचे काही विषय आहेत आणि अर्बन डेव्हलपमेंटचे काही विषय, तीन विषय.